नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, पाच लाख रुपयापर्यंत कर्ज सरकार तुम्हाला देणार आहे. त्या योजनेचं नाव आहे लखपती दीदी योजना. कशाची योजना आहे, कागदपत्र कुठं लागायचे, कुठं फॉर्म भरायचा आहे, पैसे कधी मिळाले, संपूर्ण सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. संपूर्ण तुमचं जे काय पैसे मिळाले पाच लाख रुपये हे पूर्ण व्याजमुक्त असणार आहे. एक रुपया आहे त्याच्यावर व्याज नसणार आहे. बघा, लखपती दीदी योजना असं नाव आहे. ही योजना राज्य सरकारची म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारची नाहीये, तर केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे. बघा, ज्या महत्त्वाचा उद्देशाचा ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयापेक्षा जास्त करणे हा एकमेव महत्त्वाचा उद्देश आहे, ज्यामुळे या लाडक्या बहिणीला आता लखपती दीदी नावाची योजना आहे, ज्या थ्रू तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत कर्ज हे पूर्णपणे व्याजमुक्त असणार आहे. ही योजना केंद्र सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केली. आता याचं उद्दिष्ट काय या योजनेचं? महिलांना स्वरोजगार मिळवण्यासाठी प्रोत्साहन देणं, त्यांना विविध कौशल्याचं प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम करणं, स्वयंसहायता गट आहे याच्या माध्यमातून महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करणं महत्त्वाचं आहे. आता पात्रता, कोण यासाठी पात्र आहेत, कुठल्या महिलांना ही योजना लागू होणार आहे, तर अर्जदार महिला असेल, ही फक्त महिलांसाठीची योजना आहे. त्याच्यानंतर वय वर्ष अठरा ते पन्नास वर्षाच्या दरम्यान असावं. त्यानंतर संबंधित राज्याची कायमस्वरूपी रहिवासी असावी, स्वयंसहायता गटाचे सदस्य त्या ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे आणि तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे तीन लाख रुपयापेक्षा कमी असेल याच महिला या योजनेसाठी पात्र आहेत, बाकीच्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. आता लाभ, महिलांना स्वरोजगार सुरू करण्यासाठी एक ते पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी सरकारकडून मिळणार आहे. केंद्र सरकार हे कर्ज देणार आहे. बघा, प्लंबिंग, एल ई डी bulb बनवणे, ड्रोन चालवणे, दुरुस्ती करणे यासारख्या कौशल्याचं प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे किंवा दिलं जाते. आता अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे ते पण बघूया. व्यवसायाचं नियोजन, विपणन धोरण, आर्थिक व्यवस्थापन या विषयावर सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं, तुम्ही जो व्यवसाय करणार त्यासाठी. आता अर्ज प्रक्रिया काय, तर सर्वप्रथम स्थानिक स्वयंसहायता गटाशी तुम्हाला संपर्क साधायचा. तुमचा कुठला बचत गट असेल त्याच्याशी साधा आणि सदस्य तुम्हाला घ्यायचे. त्याच्यानंतर तुमच्या जवळची जी काय अंगणवाडी केंद्र आहे त्या केंद्रात जाऊन तुम्हाला तिथून अर्ज घ्यायचा आहे, अर्ज भरायचा आहे, जो फॉर्म आहे तो तिथून तुम्हाला मिळेल. अर्ज फॉर्ममध्ये आवश्यक माहिती तुम्हाला संपूर्ण भरायची आहे आणि आवश्यक कागदपत्रे जोडून ते अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला जमा करायचे. आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत तर आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, बँक खातं तपशील आहे, तुमचं बँकेची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला द्यायची, मोबाईल नंबर आहे आणि पासपोर्ट साईजचा तुम्हाला फोटो, एवढे तुम्हाला संपूर्ण कागदपत्र लागणार आहेत. या योजनेसाठी केंद्र सरकार दोन हजार पंचवीस पर्यंत तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या महिलांसाठी महत्त्वाचं सक्षमीकरण्यासाठी ही महत्त्वाची योजना आहे. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लखपती दिदी ज्या महिलांना कर्ज पाहिजे त्यासोबत तुमचा बचत गट आहे एखादा, तर त्या थ्रू तुम्ही एक बिनव्याजी कर्ज दे पाच लाखा एक लाख रुपयापर्यंत ते पाच लाखापर्यंत घेऊ शकता. ही संपूर्ण माहिती. याविषयी तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, जी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये करा. कुठली जी काही तुम्हाला माहिती असेल या योजनेसंदर्भात, लखपती दिदी योजना कसं फॉर्म भरायचा काय आहे, संपूर्ण डिटेल माहिती सुद्धा तुम्हाला मिळेल. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काही लिंक असेल तर ती सुद्धा तुम्हाला मिळते. फॉर्म कसा भरायचा त्याचा जे काही नमुना आहे तो सुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्रामच्या ग्रुपला पाठवतो. तो सुद्धा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा.